महाभारत युद्धाच्या वेळी मिळालेले शाप जे भोगत आहेत आजही लोक आपण महाभारताशी संबंधित खूप कथा ऐकलेल्या आहेत परंतु महाभारत काळातील अशाही कथा आहेत ज्या लोकांना माहीत नाही आज आपण अशा शापाबद्दल माहिती पाहूयात जे शाप लोक आजही भोगत आहेत युधिष्ठिरने स्त्री जातीला दिलेला शाप महाभारतामध्ये दिल्या गेलेल्या शापांमध्ये युधिष्ठिरचा स्त्रियांना दिलेला शाप सगळ्यांना माहीत आहे महाभारतामध्ये सांगितलेल्या कथेनुसार जेव्हा कुरुक्षेत्रावर युद्धाच्या वेळी अर्जुनने महारथी कर्णाचा वध केला तेव्हा पांडवांची माता कुंती कर्णाजवळ बसून दुःख करत होती ते पाहून पांडवांना खूप आश्चर्य वाटले की असं काय आहे की माता कुंती कर्णाजवळ बसून रडत आहे तेव्हा युधिष्ठिर माता कुंतीजवळ गेला आणि तेथे माता कुंतीला विचारले माता काय झालं आहे तुम्ही आपला सगळ्यात मोठा शत्रू कर्णाजवळ बसून रडत आहे तेव्हा कुंतीने सांगितले तुम्ही ज्याला तुमचा सगळ्यात मोठा शत्रू समजत होते तो तुमचा सगळ्यांचा मोठा भाऊ आहे कर्ण राधे नाही तर कुंतहीय होता कुंतीच्या तोंडून असे शब्द ऐकून पाचही पांडव दुःखी झाले मग काही वेळ थांबून युधिष्ठिर माता कुंतीला म्हणाले ही गोष्ट तुम्हाला आधीपासून माहीत असेल की अंगराज करणं माझा मोठा भाऊ आहे मग तुम्ही ही गोष्ट आम्हाला सांगितली का नाही इतके दिवस ही गोष्ट लपवून का ठेवली तुमच्या या मौनाने आम्हाला आमच्याच भावाचा हत्यारा बनवलं त्यामुळे मी आज या कुरुक्षेत्रावर सगळ्या दिशा आकाश आणि पृथ्वीला साक्षी मानून सगळ्या स्त्री जातीला हा शाप देतो की आज नंतर कोणतीही स्त्री कोणतेही रहस्य लपवून ठेवू शकणार नाही शृंगी ऋषींचा परीक्षितला शाप कथेनुसार छत्तीस वर्ष हस्तिनापूरवर राज्य केल्यानंतर जेव्हा पाचही पांडव द्रौपदी सहित स्वर्ग लोकाकडे निघाले तेव्हा त्यांनी त्यांचे राज्य अभिमन्यूचा मुलगा परीक्षितच्या हातांमध्ये सोपवले असं मानलं जातं की राजा परीक्षितच्या शासन काळामध्ये हस्तिनापूरची सगळी प्रजा युधिष्ठिरच्या शासन काळाप्रमाणे सुखी होती पण असं म्हणतात ना घडणाऱ्या गोष्टींना कोण टाळू शकतं एक दिवस राजा परीक्षित रोजच्याप्रमाणे अरण्यामध्ये गेले तेव्हा तिथे त्यांना क्षमिक नावाचे ऋषी दिसले त्यांच्या तपश्चरेमध्ये लीन होते आणि त्यांनी मौन व्रत धारण केले होते पण ही गोष्ट राजा परीक्षेतला माहीत नव्हती त्यामुळे राजा परीक्षितने खूप वेळ क्षमिक ऋषींना आवाज दिला पण त्यांनी त्यांचे मौन धारण केले होते हे पाहून राजा परीक्षेतला राग आला त्यांनी रागामध्ये क्षणिक ऋषींच्या गळ्यामध्ये एक मेलेला साप टाकला जेव्हा ही गोष्ट ऋषी क्षमिक यांच्या मुलाला शृंगीला समजली त्यांनी राजा परीक्षेतला शाप दिला आजपासून सात दिवसानंतर राजा परीक्षितचा मृत्यू तक्षक नागाच्या चावण्यामुळे होईल आणि त्यांच्या शापामुळे राजा परीक्षेतचा मृत्यू तक्षक नागाच्या दंशामुळे झाला आणि असं मानलं जातं की त्यानंतर कलयुगाची सुरुवात झाली कारण राजा परीक्षितच्या जिवंत राहण्यामुळे कलियुगामध्ये एवढी हिंमत नव्हती की तो माणसांवर वरचढ ठरेल आणि आज आपण या कलियुगाला शापामुळे भोगत आहे भगवान श्रीकृष्णांचा अश्वत्थामाला शाप महाभारताच्या शेवटच्या दिवशी जेव्हा अश्वत्थामाने धोक्याने पांडवांच्या मुलांचा वध केला या गोष्टीची माहिती जेव्हा पांडवांना समजली तेव्हा पांडव भगवान श्रीकृष्णांबरोबर अश्वत्थामाचा पाठलाग करत महर्षी वेदव्यास ऋषींच्या आश्रमात पोहोचले तेव्हा पांडवांना समोर पाहून अश्वत्थामाने अर्जुनावर ब्रह्मास्त्र सोडले ते पाहून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनला ब्रह्मास्त्र मारायला सांगितले अर्जुनाने सुद्धा अश्वत्थामावर ब्रह्मास्त्र सोडले पण महर्षी व्यासांनी दोन्ही अस्त्रांना मध्येच थांबवले आणि अर्जुन आणि अश्वत्थामाला म्हटले तुम्हाला हे माहीत नाही का ब्रह्मास्त्रांच्या एकमेकांवर धडकण्याने पूर्ण सृष्टी नष्ट होईल त्यामुळे तुम्ही दोघं ब्रह्मास्त्र परत घ्या अर्जुनने आपले ब्रह्मास्त्र परत घेतले पण अश्वत्थामा महर्षींना म्हणाला महर्षी माझ्या वडिलांनी हे अस्त्र परत घेण्याची विद्या मला शिकवली नाही त्यामुळे मी ते परत घेऊ शकत नाही मग अश्वत्थामाने ब्रह्मास्त्राची दिशा बदली अभिमन्यूची पत्नी उत्तराच्या पोटात वाढणाऱ्या मुलाच्या दिशेने केली हे पाहून भगवान श्रीकृष्णांनी अश्वत्थामाला शाप दिला की तू तीन हजार वर्षे या पृथ्वीवर भटकत राहशे आणि कोणत्याही जागी कोणाबरोबरही तुझं बोलणं होणार नाही तू माणसांमध्ये राहू शकणार नाही अरण्यामध्ये फिरत राहशील आणि त्यामुळे आज सुद्धा असं मानलं जातं की अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे मांडवी ऋषींचा यमराजांना शाप महाभारतामध्ये मांडवे ऋषींचे वर्णन येते एकदा एका राजाने चुकून न्याय करण्यामध्ये चूक केली आणि आपल्या सेनेला ऋषी मांडवे यांना फासावर चढवण्याची आज्ञा केली पण फासावर चढवून खूप वेळ झाला तरीही ऋषींचा मृत्यू झाला नाही तेव्हा राजाला त्याच्या चुकीची जाणीव झाली आणि राजाने ऋषी मांडवे यांना फासावरून खाली उतरवले आणि आपल्या चुकीची क्षमा मागितली त्यानंतर ऋषी मांडवे यमराज यांना भेटायला गेले आणि विचारले की कोणत्या कारणामुळे माझ्यावर खोटे आरोप शिक्षा मिळाली तेव्हा यमराज ऋषींना म्हणाले जेव्हा तुम्ही बारा वर्षांचे होते तेव्हा एका छोट्या प्राण्याला तुम्ही काटा टोचवला होता त्यामुळे तुम्हाला ही शिक्षा मिळाली हे ऋषींना राग आला आणि ते यमराजांना म्हणाले की बारा वर्षाच्या वयामध्ये कोणालाही हे ज्ञान नसते की धर्म आणि अधर्म काय आहे तुम्ही एका छोट्या चुकीसाठी मला खूप मोठी शिक्षा दिली म्हणून मी तुम्हाला शाप देतो की तुम्ही क्षुद्र योनीमध्ये दासीच्या मुलाच्या रूपाने जन्म घेतात मांडवे ऋषींच्या या शापामुळे यमराजांना विदूरच्या रूपामध्ये जन्म घ्यावा लागला अप्सरा उर्वशीचा अर्जुनला शाप ही कथा त्यावेळीची आहे ज्यावेळी तेरा वर्षाच्या वनपासामध्ये अर्जुन दिव्य अस्त्रांच्या शोधामध्ये स्वर्गलोकी गेले तिथे एक अप्सरा अर्जुनचे रूप आणि सौंदर्याने मोहित झाली एक दिवस उर्वशीने अर्जुनबरोबर विवाह करण्याची इच्छा बोलून दाखवली तेव्हा अर्जुन तिला म्हणाला मी तुम्हाला मातेसमन मानत आहे त्यामुळे मी तुमच्याबरोबर विवाह करू शकत नाही या गोष्टीचा उर्वशीला राग आला आणि ती म्हणाली की मी तुला शाप देते की तू स्त्रियांमध्ये नर्तकी बनून राहशील हे ऐकून अर्जुन विचलित झाला आणि मग तो देवराज इंद्रांकडे गेला आणि त्यांना घडलेली सगळी हकीकत सांगितली त्यानंतर देवराज इंद्रांच्या सांगण्यावरून उर्वशीने तिच्या शापाचा काळ एक वर्षांचा केला तेव्हा इंद्रदेव अर्जुनचे सांत्वन करताना म्हणाले तुला घाबरण्याची गरज नाही हा शाप तुझ्या वनवासाच्या दरम्यान वरदानासारखा तुला उपयोगी पडेल आणि अज्ञातवासाच्या वेळी तू नर्तकीच्या वेषामध्ये कौरवांच्या नजरेपासून वाचशील मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा